जरांगे पाटील यांनी केली आहे. कुणबी आरक्षण आणि सगळे सोयरे शब्दाच्या अंमलबजावणीसाठी विराट सभा घेणार असल्याचं जरांगेंनी जाहीर केलं. सभेची तारीख आणि ठिकाण अजून ठरलेलं नाही, मात्र लोकसभा निवडणुकीच्या आधी ही विराट सभा होईल. जरांगेंच्या घोषणेनंतर विराट सभेसाठी मैदानाची पाहणी सुरू झाली आहे. गृहमंत्र्यांनी सत्तेचा आणि गुंडांचा वापर करून दडपशाही केल्याचा आरोपही यावेळी जरांगेंनी केलाय.
फडणवीस साहेबांची दडपशाही, दहशत आणि गुंडगिरी हे सत्तेच्या जोरावर जी चालली हे संपवायचं असेल तर मला माझ्या मराठा समाजाला आम्हाला एकत्र यावं लागतंय. आम्ही बघितली सुद्धा ते बी सांगतो, सातशे एकर बघितली पण आम्हाला तीसशे एकर कमी पडते, त्यामुळे आम्ही ती पॉईंट बदलीला आहे. आम्ही सगळेचे सगळे पाच ते सहा करोड मराठी एकत्र यायला लागलो आता पुन्हा एकदा, पुन्हा एकदा नाही ते आता ग्राउंड आधी भेटल्याशिवाय नाही. मी सगळं क्लिअर तुमच्या समोर सांगणार आहे. हे जर नाही थांबले आम्हाला शांततेत एकत्र यावं लागणार आहे आणि सगळं यांचं बिघडावं लागणार आहे.
तेव्हा आपली भूमिका असली पाहिजे की युती झाली तर युतीत, उद्याची युती झाली नाही तर आपणच लढणार, एवढं लक्षात घ्या. मोदी असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल, ह्याला अंगावरती आपणच घेतोय. इतरांचे फक्त खोके चालले, त्याच्या पलीकडे काहीच चाललं नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. दोन हजार सव्वीस मध्ये हा देश कर्जामध्ये डुबलेला असेल आणि आपल्याला भांडी विकावे लागतील अशी परिस्थिती आहे. घरातलंच आपण उदाहरण घेतलं पाहिजे. जेवढा पगार येतोय तेवढा बँकेचा हप्ता गेला. जगण्यासाठी जगावं तर लागेल. मग आपण काय करतो? दारुड्यासारखा भांडी विक, भांडी विकून झालं तर घरातलं फर्निचर विक, फर्निचर विकून झालं की घर विक, आणि घर विकून झालं तर रस्त्यावरती झोप. भारतीय जनता पक्षाला माझं आव्हान आहे की मी जे म्हणतोय ते खोटं आहे, ते करून सांगा. आव्हान आहे. आणि म्हणून जागतिक बँकेने असताना भारतीयांना अशी इशारा दिलाय आणि सांगण्याचा प्रयत्न केलाय की तुम्ही कर्जामध्ये डुबणार आहात.
तुम्ही कर्जामध्ये डुबणार आहात. तुम्हाला कर्जामध्ये डुबायचंय? तुम्हाला कर्जामध्ये डुबायचं नसेल तर तुमचं मत भारतीय जनता पक्षाच्या विरोधात तुम्ही दिलं पाहिजे, हे असणारं लक्षात घ्या.